दुधावाल्याने उगाच दूध कमी दिलं रे आब्या, नाही तर आज लय धंदा झाला असता.
क्वालिटी मेंटेन ठेवली ना गिराईक लांबून येतं, पण तू कधी कडू कधी आंबाट, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊ राहिले.
अरे भाऊ, क्वालिटीचा विषय नको काढू. तुझी क्वालिटी आहे काही ते चहा प्यायची? अक्षरशः बाहेर देशातून लोक माझ्या चहा प्यायला त्यातून तू खुशाल क्वालिटीचं बोलतो.
तो हा बेचव चहा पिण्यापेक्षा मी माझ्या घरचा चहा पितो आणि तो हा बेचव चहा आहे ना त्या बाहेरच्या लोकांना पाच.
आपली लायकी नाही सांगा नाही ते चहा प्यायची. आपल्या आधी उधारी मिटवा आणि मग घरी चहा प्या. येऊ नका परत, निघा. हा येतो हा.
अरे गोप्या यार थांब ना. अरे याला काय झालं गडे, थांबा नका म्हणून.
अय बधीर.
अय पाच मिनिटात आम्ही एक किलोमीटर चालून आलो.
अरे गोप्या बधीर झालं राव शंभर टक्के.
अरे गोप्याची सिस्टीम काय, सकाळपासून नगर पालत पाडलं नुसतं घड्यात बघत आहे.
काय केलं नाही पोरग थांबणार राव.
हो वडापाव एक नंबर होता बरं का.
गोप्या तू बाजारला काय सकाळपासून पाय पाय हिंडत नुसतं नगर हिंडला पार तू.
भाऊ ऍपलचं आहे ना फुकट घड्याळ भेटले मला, ते पण एक लाख रुपयाचं.
काय फुकाट कोणी दिलं?
अरे भाऊ तू जर दिवसाला पंधरा हजार पावलं चालला डायरेक्ट एक लाख रुपयाचं घड्याळ तुला फुकट भेटेन, ते पण आर्यन मोबाईल मध्ये.
अरे नको काही पण बाता मारू.
तुला जर खोटं वाटत असलं ना ते जाऊन वापर विचार भाऊ मला पावलं चालायचे.
चल माझ्या संग चल तुला विचारायला.
अरे मी नाही येऊ शकत आहे.
मुकुंद शेठ हे भांगार म्हणताय तुम्ही ऍपलचं एक लाख रुपयाचं घड्याळाला फुकट दिलंय.
अय हात सोड मुकुंद शेठ, सांगा बरं याला, याला खोटंच वाटतंय, काय विषय आहे घड्याळाचा?
हो अभिषेक, गोपी शेठ जे बोलतात ते खरंय. ऍपलचं वॉच आपल्याकडे फ्रीच आहे.
आपल्याला जर डोकं नसलं तर आपण वाढवपणा करावा नाही कधी.
मुकुंद शेठ नेमकी स्कीम काय?
अहो अभिषेक, डेलीचे फक्त पंधरा हजार पावलं चालायचे. वॉच अल्ट्रा सिरीज टेन आणि एसी टू डायरेक्ट फ्री भेटणार आहे आपल्या आर्यन मोबाईल वर्ल्ड मध्ये.
हे बघ आब्या, आता मी वर्षभर डायरेक्ट पाय पाय चालणार. एक तर नवीन घड्याळ पण भेटलंय, वरून हवा पण होईल आणि बॉडी पण बनेल. आता जातो मी पाय पाय, तेवढेच पावलं वाढतील माझे. जाऊ का?
काय वाढाव लोक झाले. मुकुंद शेठ आर्यन मोबाईल मध्ये आजकाल लयच ऑफर चालू आहे.
अहो अभिषेक, आपल्याकडे प्रत्येक ऍपल प्रोडक्टवर नो कॉस्ट ईएमआय ची ऑफर चालू आहे आणि कुठे न भेटणार हँडसेट सिक्स्टीन प्रो आणि प्रो मॅक्सला सुद्धा no cost E M I plus zero down पेमेंटची ऑफर चालू आहे.
नगरमध्ये आर्यन मोबाईलचा नादच करायचा नाही.
मी गावात लय सुना बघितलो, पण तुझ्या बायकोसारखी बाईच कुठं बघितलो नाही. मंदबुद्धी कुठली.
आता तिनं मंदबुद्धी आहे, मी का करू?
मंदबुद्धी आहे तर मग लग्न कशाला केलास?
माझं लग्न लावायची हौस तुम्हालाच होती की तुम्हीच लावून दिला की माझं लग्न.
अरे काय म्हणाले रे सुनबाई?
मला का माहित, कमीत कमी बोलणारी करून दिला असतो तर कुठली शिवी देऊ लागले ते तर कळलं असतं.
अरे गोप्या कुठे दिसला?
पुढच्या वेळेस जर नाही जागरणाला नेलं ना.
अरे जागरणाचं कर बंद. सगळे लोक काम कर राहिले आणि तुका तोंड बघा तो कामचे.
माई जेवणाचा टाइम झाला त्यामुळे बसलो होतो, पाच मिनिटं फोन आला.
जवान झालं का चार वेळा बसतो, परत फोन आला का तासभर तिकडे जातो.
हो मालक, तुमचे फक्त माझ्याकडे दोनच हजार रुपये, तुम्ही दोनच हजार रुपये पुरतं बोला.
ऐक ना, पण इथं तू दोनशे रुपये रोजाने तुला पन्नास वर्ष लागणार ते फेडायला, हे लक्षात धर. कारण तो आहे ना कट करणार आहे रोज तुझे पाचशे कट करीत जाणार आहे.
तुमचं फार सावकाराच्या वरती झाले, मला काय काम आहे झपाना, मी जाणार आहे घरी निघून.
ते इटाराच इटाराच चाल.
इटा बिटा काय रचणार नाही मी तुम्हाला आता सांगतोय.
थांब बघत असतो याक.
बघतो नाही तर काय करायचे करा. हा आलो संध्याकाळी येतो बर का.